मित्रांनो, आज आपण भारतीय भाषा उत्सव साजरा करत आहोत. आता भारतीय भाषा उत्सव का साजरा करायचा आहे हे सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छिते की चार डिसेंबर ते अकरा डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला भारतीय भाषा उत्सव साजरा करायचा आहे. तर आपल्या भारतातले एक महाकवी होऊन गेले, त्यांचं नाव काय होतं? सुब्रमण्यम भारती. काय नाव होतं? सुब्रमण्यम भारती.
सुब्रमण्यम भारती.
यांचा आज जन्मदिवस आहे. काय आहे?
जन्मदिवस.
म्हणजे अकरा डिसेंबरला अठराशे ब्याऐंशी मध्ये त्यांचा जन्म झाला होता. आणि एक ते तामिळ तामिळ कवी होते. तमिळ भाषेत खूप कविता त्यांनी, खूप ते लेखक होते, कविताकार होते, संगीतकार होते, रचनाकार होते. आणि अशा या महाकवीची आज जयंती आहे आणि त्यांचा हा वाढदिवस आपल्या भारतामध्ये भारतीय भाषा उत्सव म्हणून आपण साजरा करत आहोत. तर आज मी त्याच्या अंतर्गत तुम्हाला भारतीय भाषांविषयी माहिती सांगणार आहे. कशाबद्दल? भारतीय भारत भाषा. आता तुम्हाला माहिती आहे आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. आपल्या भारत भारतामध्ये विविध जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, विविध भाषिक लोक भारतामध्ये राहतात. तर अशा या विविधतेने नटलेल्या भारत देशामधल्या ज्या भाषा आहेत त्यामध्ये भारताचे अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ हे केंद्रशासित प्रदेश आहे. किती आहे? आठ.
आठ.
मग आठ केंद्रशासित प्रदेश आणि अठ्ठावीस राज्य यांच्या आपल्या आपल्या अशा भाषा आहेत. भाषा म्हणजे काय? भाषा हे एकमेकांशी बोलण्याचं, एकमेकांचे भावना एकमेकांना प्रदान करण्याचं माध्यम असतं भाषा जे असतं ते. मग ह्या भाषा आपण ज्यांना आपली भाषा सांगतो, ज्याला ज्याच्यातून आपण बोलतो ती भाषा, मग त्याला आपण आपल्या भाषेतून जे बोलतो की नाही, ज्या भाषेतून आपण बोलतो त्याला आपण मातृभाषा म्हणतो. काय म्हणतो? मातृभाषा. आपल्या कुटुंबात जन्म झाला त्या कुटुंबाची किंवा जिथे आपला जन्म झालेला आहे त्या घराची भाषा जी असते ती आपली मातृभाषा असते. त्याच्यानंतर आपण ज्या राज्यात जन्मलो त्याची एक भाषा असते. मग आपण महाराष्ट्रात जन्मलोय, आपली आपली भाषा कोणती आहे रे?
मराठी.
मराठी आपली भाषा आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याची भाषा आहे. मग आपल्या संपूर्ण देशाची एक राज्यभाषा आहे, ती राज्यभाषा आहे हिंदी. कोणती आहे?
हिंदी.
आपल्या भारताची राज्यभाषा जर विचारलं तर ती कोणती आहे? हिंदी आहे. मग तुम्हाला एक गोष्ट सांगावी अशी वाटते की आपल्या भारतामध्ये जवळजवळ एक हजार दोनशे बावीस भाषा बोलल्या जातात, ज्याला बोली भाषा म्हणतात. काय म्हणतात?
बोली भाषा.
बोली भाषा म्हणतात. म्हणजे इथे ज्या तुम्हाला भाषा दिलेल्या दिसतात की नाही, याच्यामध्ये देखील प्रांतानुसार किंवा जसा जसा भाग बदलत चालतो, एरिया बदलत चालतो, तशी भाषेमध्ये बदल होतो, म्हणून त्याला बोली भाषा म्हटले जाते. म्हणजे प्रमुख अशा अधिकृत भाषा किती आहेत? बावीस आहेत. किती आहे?
बावीस.
भारत सरकारने बावीस भाषांना अधिकृत भाषांचा दर्जा दिलेला आहे. म्हणजे शासनाचा कारभार ज्या बावीस भाषांमध्ये चालतो अशा अधिकृत भाषा किती आहेत? बावीस. किती?
बावीस. मग आपली भाषा, त्यानंतर आपल्या शेजारील प्रांतातील भाषा किंवा आपल्या देशामध्ये जेवढे राज्य आहे आणि केंद्रशासित प्रदेश आहे त्यांच्या भाषा कोणत्या आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल. बघा, आपण कधी कधी वेगवेगळ्या भाषेमधले चित्रपट बघतो आणि त्या वेळेला या चित्रपटामध्ये काय बोलतात हे आपल्याला कळत नाही. मग अशा वेळेला हा चित्रपट कोणता आहे हे पण आपण जाणून घ्यायला पाहिजे. मग आपण बऱ्याच वेळ की तमिळ चित्रपट बघतो, आपण उर्दू चित्रपट बघतो, उर्दू भाषेमध्ये केलेले, हिंदीतले चित्रपट बघतो, मराठीतले चित्रपट बघतो, नेपाळी आपण चित्र चित्रपट, बंगाली भाषेतले आपण चित्रपट बघतो. भाषा कोणत्या राज्यांच्या आहे हेही आपल्याला माहिती पाहिजे की नाही. मग त्याच्यासाठी तुम्हाला मी इथे चार्ट लिहून दिलेला आहे. म्हणजे आपले जे राज्य आहेत, भारतामधले जे अठ्ठावीस राज्य आहे आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहे, याच्यामध्ये कोणत्या भाषा बोलल्या जातात हे फक्त मी तुम्हाला सांगू इच्छिते. मग बघा, सगळ्यात पहिले इथे मी शक्यतोवर तुम्हाला समजण्यासाठी आपले राज्य जे आहे ते शब्दाखडीच्या स्वरूपामध्ये आपण आता हे राज्य मी लिहिलेले आहे. बघा, अ पासून सुरुवात केलेली आहे तर आपलं शेवटचं राज्य त्रिपुरा आहे राज्य. तर अशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने देखील आपले राज्य लक्षात ठेवता येतील की अ आईच्या स्वरूपामध्ये जर आपण हे लक्षात ठेवले की अरुणाचल प्रदेश, आसाम, आंध्र प्रदेश दिसतंय ना, अ आ, त्याच्यानंतर ईच नाहीये, त्याच्यानंतर ऊचे आहे, त्याच्यानंतर ओचं राज्य आहे, नंतर मग क ख ग घ असे काय आधी राज्य लिहून घेतले तुम्हाला लक्षात येण्यासाठी. आणि आता त्यांच्या राज्याच्या भाषा कोणत्या, जसं आपल्या महाराष्ट्राची कोणती सांगितली मी, आपल्या राज्याची कोणती आहे?
मराठी.
मराठी आहे. आपण मराठी बोलतो, आपण मराठी भाषिक प्रांतामध्ये राहतो. आपल्या भार या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक लोक जास्त आहे, त्याच्यामुळे आपली मराठी भाषा कोण आपली भाषा कोणती आहे? मराठी आहे. बघा, इथे अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेशची भाषा आहे निस्सी किंवा डाफला, म्हणजे काही भागामध्ये निस्सी बोलल्या जाते भाषा किंवा काही भागामध्ये डाफला. आसाम जे राज्य आहे त्या आसामी लोकांची भाषा आसामी म्हणता येईल किंवा बोडो. काय नाव आहे तिचं?
बोडो.
बोडो. त्याच्यानंतर तिसरं राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची भाषा तेलुगू. काय आहे?
तेलुगु.
त्याच्यानंतर उत्तर प्रदेशची भाषा आहे हिंदी. हिंदी जी आपली राज्यभाषा आहे ती बऱ्याच राज्यामध्ये बोलली जाते, तर तशीच उत्तर प्रदेशची भाषा हिंदी. त्याचप्रमाणे उत्तराखंडची पण भाषा कोणती आहे? हिंदी आहे. ओडिसाची भाषा ओडिया. कोणती आहे? ओडिया.
ओडिया.
कर्नाटकची कन्नड, केरळची मल्याळम, गुजरातची गुजराती. काही काही राज्यांची भाषेंची नावं लक्षात ठेवणं खूप सोपं आहे. जसं आता गुजरातची गुजराती, ओडियाची हे ओडिसाची ओडिया, हा त्याच्यानंतर हिंदी भाषा आपल्या बऱ्याच प्रांतातल्या आहे, त्याच्यामुळे आसामची आसामी या पद्धतीने. त्याच्यानंतर गुजरातची गुजराती आणि गोव्याची कोकणी, छत्तीसगडची पण हिंदी आहे, झारखंडची पण हिंदी भाषा आहे. म्हणजे अधिकाधिक प्रमाणामध्ये लोक इथे हिंदी भाषेतच बोलतात. त्याच्यानंतर तामिळनाडूची तामिळ, तेलंगणाची तेलुगू, यांची बघा कोन्याक किंवा सेमा या दोन प्रकारच्या भाषा तिथे बोलल्या जातात. काही लोक भाषा बोलतात तर काही लोक सेमा भाषा बोलतात. त्याच्यानंतर पश्चिम बंगालची बंगाली, बंगाली शब्दातच बंगाली आलेला आहे, म्हणजे हा देश या राज्याची देखील भाषा आपल्याला जर लक्षात ठेवायची तर काही अवघड नाही. त्याच्यानंतर पंजाबची पंजाबी, बिहारची मैथिली एक आहे आणि हिंदी एक आहे. काही काही लोक हे हिंदी बोलतात तर काही लोक तिथली जी बोली भाषा आहे ती मैथिली अशी भाषा तिथे बोलल्या जाते. मध्य प्रदेशची पण हिंदी आहे, आपल्या महाराष्ट्राची मराठी आहे, मणिपूरची मणिपुरी, मिझोरामची लुशाई किंवा मिझो, त्याच्यानंतर लुशाई किंवा मिझो, त्याच्यानंतर मेघालयची खासी आणि गारो. हे शब्द जे आले हे भाषेतूनच आलेले शब्द आहे. त्या भाषेला काय नाव पडलं हे भाषेच्या उगमामधून आपल्याला लक्षात येईल. जेव्हा भाषेचा अभ्यास आपण जर केला तर त्याच्यातून हे शब्द काय आहे येतं बघा. त्याच्यानंतर राजस्थानमध्ये पण हिंदी बोलल्या जाते, सिक्कीममध्ये नेपाळी बोलल्या जाते, हिम हरियाणामध्ये हिंदी बोलल्या जाते, हिमाचल प्रदेशमध्ये पण हिंदी आहे आणि त्रिपुरामध्ये बंगाली आहे. म्हणजे प्रत्येक राज्याची भाषा इथे तुम्हाला मी दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा केंद्रशासित प्रदेश जे आहे आपले आठ, त्या केंद्रशासित प्रदेशांच्या भाषा कोणत्या आहेत हे आपण बघूया. अंदमान आणि निकोबार जी बेटे आहेत त्यांची भाषा कोणती आहे तर बंगाली काही ठिकाणी बोलल्या जाते, काही ठिकाणी हिंदी बोलल्या जाते, तर काही ठिकाणी तमिळ. तमिळ तुम्ही म्हणताल तीन भाषा कसा, तर जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतात तर आपण काही आता आपण आपल्या इथे मुस्लिम विद्यार्थी आहे, मुस्लिम बांधव आहे, तर ते कोणती भाषा बोलतात? उर्दू, उर्दू भाषा बोलतात. हा, तर मग काही लोक हिंदी बोलतात, काही पारसी बोलतात. म्हणजे जसं महाराष्ट्र हा विविधतेने नटलेला राज्य आहे तशाच पद्धतीने प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या भाषिक लोक राहतात. त्याच्यामुळे इथे तुम्ही म्हटल्याप्रमाणे इथे तीनही भाषा बोलल्या जातात. पुढे आहे चंदीगड, चंदीगडची आहे हिंदी, जम्मू काश्मीर ची आहे काश्मीरी भाषा आणि काही लोक तिथे हिंदी पण बोलतात. त्याच्यानंतर दमनदीप आणि दादरा हवेली जे नगर हवेली आहे तर दमनदीप जे आहे तिथे बघा गुजराती, हिंदी आणि भिली भाषा बोलली जाते आणि दादरा आणि नगर हवेलीमध्ये भिलोडी आणि हिंदी भाषा बोलली जाते. परत सांगते बघा, दमनदीप, दादरा आणि नगर हवेली या या जो आपला केंद्रशासित प्रदेश आहे इथली भाषा कोणत्या आहे तर दमनदीप मध्ये गुजराती, हिंदी आणि भिली भाषा बोलल्या जाते आणि दादरा नगर हवेली जे आहे तिथे भिलोडी आणि हिंदी भाषा बोलल्या जातात. त्याच्यानंतर दिल्ली प्रदेश म्हणजे दिल्ली जे आपलं राज्य आहे इथलं राहिलंय बघा, इथे हिंदी भाषा आहे आपल्या दिल्लीमध्ये, कोणती? हिंदी. त्याच्यानंतर पुदुचेरीमध्ये तामिळ भाषा बोलली जाते, लडाखमध्ये कुर्की, लडाखी आणि बाल्टी या भाषा बोलल्या जातात आणि लक्षद्वीपमध्ये मल्याळम भाषा बोलली जाते. ही भाषा तिथल्या प्रांतिक रचनेनुसार तयार झालेल्या आहेत. या त्यांना आपण काही भाषांना अधिकृत दर्जा मिळालेला आहे याच्यातल्या, तर काही भाषा अजूनही बोली भाषा म्हणून ओळखल्या जातात. अशा या भाषा आपल्या विविधतेचं प्रतीक आहे. आपल्या भारत देशामध्ये असलेलं विविधतेचं प्रतीक असलेल्या या भाषा आहे. जितक्या प्रकारचे लोक इथे राहतात तितक्याच प्रकारच्या भाषा इथे बोलल्या जातात. आता साधं एक उदाहरण बघायचं झालं तर बघा, मराठीमध्ये आपण नमस्कार काय म्हणतो, काय म्हणतो आपल्याला, आपण एकमेकांना भेटलो तर आपण काय म्हणतो?
आपण म्हणतो नमस्कार. त्याच्यानंतर जर हिंदी माणूस समोरून उत्तर देणार असेल तर तो काय म्हणतो? नमस्ते. काय म्हणतो तो? नमस्ते. त्याच्यानंतर आपल्याला जर एखादा मुस्लिम बांधव आपल्या समोर आला तर तो काय म्हणतो? सलाम वालेकुम. काय म्हणतो तो? सलाम वालेकुम किंवा आदाब, है की नाही? उर्दू भाषिक माणूस असा म्हणतोय. त्याच्यानंतर बेंगॉली जे लोक असतात, बंगाली लोक, ते म्हणतात नमस्कार जातं. खूप ठिकाणी नमस्तेच बोलल्या जातं. पंजाबमध्ये मला असं वाटतं सत श्री अकाल असं पंजाबमध्ये म्हटलं जातं. म्हणजे आपण जर विचार केला तर या याचं उदाहरण का सांगितलं, कारण की एक साधा शब्द आहे नमस्कार, जो आपण प्रत्येक व्यक्तीला जेव्हा एक नवीन एखाद्या व्यक्तीला आपण भेटतोय त्यावेळेला आपण अभिवादन करतो, त्याची ओळख करायची असेल तर मग आपण सुरुवात कशापासून करतो? नमस्कार पासून करतो. मग मी त्याच्यासाठी हे उदाहरण तुम्हाला सांगितलेले आहे की कोणत्या भाषेमध्ये नमस्कार कसं म्हटलं जातं. इथे मी काही ठराविक मी पूर्णच उदाहरण नाही दिले तुम्हाला. असे प्रत्येक भाषेमध्ये नमस्कार बोलण्याची पद्धत आहे आणि अशी पद्धत आपण विविध राज्यामध्ये कशी आहे, प्रत्येक राज्यामध्ये नमस्कार कसं म्हटलं जातं किंवा अभिवादन कसं केलं जातं हे आपल्याला शिकता येईल, हो की नाही? किती छान ऍक्टिव्हिटी होईल आपल्याला जर आपण शोधून काढलं की प्रत्येक भाषेमध्ये अभिवादन केल्या कसं केलं जातं किंवा हॅलो कसं म्हटलं जातं, नमस्कार कसं म्हटलं जातं किंवा त्याला कोणता शब्द आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर ह्या झाल्या आपल्या भारतीय भाषा मिळालेला आहे आणि विविध राज्यांप्रमाणे अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश असल्याच्या या भाषा आहेत. या भाषा आपल्याला आज भाषा उत्सव, भारतीय भाषा उत्सव दिनाच्या निमित्ताने जाणून घ्यायच्या आहे. तर तुम तुम्ही प्रयत्न करणार आहे का? साधे साधे प्रयत्न आपल्याला करायचे आहेत. काय प्रयत्न करायचे आहे की जर मी समोरच्या व्यक्तीला नमस्कार म्हटलो तर तो तमिळ भाषेमधला माणूस मला नमस्कार कसा म्हणेल, किंवा एखादा बंगाली माणूस मला जर भेटला तर मी त्याला नमस्कार कसं म्हणू? आता माझा नमस्कार त्याला माहिती आहे की नाही, मग मला कदाचित त्याच्या भाषेमध्ये बोलावं लागेल. मग त्याच्यासाठी साध्या साध्या गोष्टी, नमस्कार किंवा तुम्ही का तुम्ही कुठून आला आहात, तुमच्या राज्याचं नाव काय आहे, हे आपल्याला बोलायचं जर असेल तर आपल्याला विविध भाषा जाणून घेणं, त्या समजून घेणं, आपल्या भारताची विविधता जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. कळालं का? मग आता या भाषा तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुंदर अक्षरामध्ये लिहून ठेवायच्या आहेत. हा आपल्या जनरल नॉलेजचा देखील एक भाग आहे की कोणत्या राज्यामध्ये कोणती भाषा बोलली जाते. ओके.